हरगुड येथील PRA Foundationच्या सेंटरच्या बाजूच्या घरात मी डोकावले तर काय दृश्य दिसलं, तर भुईमुगाच्या शेंगा फोडल्या जातात, म्हणजे त्याच्या बिया काढल्या जातात असं त्यांचं म्हणणं. काय तर म्हणे आता भुईमुग लावायचं आहे शेतात. मला एकदम आयडिया आली की अरे मोटर स्किलसाठी तर हे उत्तम पर्याय आहे. मग मी पुन्हा शेजारच्या एका मावशींना सांगितलं, मावशी तुमच्याकडच्या भुईमुगाच्या शेंगा आमच्या मुलांना फोडायला द्या. त्यांनी सुद्धा आनंदाने दिला. आणि गंमत म्हणजे ज्या मुलींना मोटर स्किल नाही, म्हणजे उदाहरणार्थ CP मुलांच्या हातामध्ये तेवढी ताकद नसते, त्या लोकांना सुद्धा त्याचं टेक्निक सांगितलं आणि शेंगा फोडून त्यातले दाणे खाताना मुलांना खूप मजा आली. पण शेंगा फोडताना त्या कशा पद्धतीने आपटायच्या, कशा पद्धतीने फोडायच्या, किंवा हातानंच प्रेशर देऊन किती प्रेशर देऊन त्यातलं बी काढायचं म्हणजे शेंगदाणा काढायचा, असे विविध प्रयोग या मुलांनी त्या शेतकऱ्यांसोबत म्हणजे आजूबाजूच्या लोकांसोबत केले. आणि असं लक्षात आलं की बघता बघता आणि शेंगा खाता खाता बऱ्याच शेंगा फोडल्या गेल्या, म्हणजे बरेच शेंगदाणे निघाले. पालकांनो, तुम्हाला लक्षात आलं का, CP मुलांच्या मोटर स्किलसाठी किंवा सगळ्या विशेष मुलांच्या मोटर स्किलसाठी आपण बाहेरनं कुठले कुठले वुडन पझल्स आणतो आणि त्यांना ते लावायला बाध्य करतो. पण तुमच्या घरात, तुमच्या आजूबाजूला किंवा आहे त्या परिस्थितीमध्ये जे जे तुमच्याजवळ आहे त्यातनं सुद्धा तुम्ही मुलांना अशा पद्धतीने शिकवू शकतात. अर्थात सगळ्यांच्याच घरी काही भुईमुगाच्या शेंगांचं शेत असेल असं नाही, पण भुईमुगाच्या शेंगा बाहेर विकत मिळतात सुद्धा. मुलांसाठी खास कधीतरी घरात आणा आणि मुलांना या पद्धतीनं काम करायला लावा, म्हणजे काही शेंगा पोटातही जातील आणि काही शेंगा तुमच्या स्वयंपाकघरात सुद्धा जातील. विशेष मुलांसाठी असे अनेक ट्रिक्स PRA Foundationमध्ये राबवल्या जातातच, तुम्हाला माहीतच आहे. प्रत्येक वेळेस तथाकथित अभ्यासक्रमातलंच मुलांना आलं पाहिजे असं नाही, किंवा अभ्यासक्रमांमध्ये या मुलांच्या मोटर स्किलसाठी जे जे ऑप्शन आहे तेच मुलांसाठी वापरले पाहिजे असं नाही, तर असे वेगवेगळे ऑप्शन या मुलांसाठी वापरता येतात किंवा येऊ शकतात. अर्थात याचा प्रत्यय PRA Foundationच्या सगळ्या पालकांना आलेला असेलच, पण तुम्ही बघू शकता की ज्या मुलांच्या हातामध्ये ताकद नाही त्या मुलांनी सुद्धा शेंगा खाता खाता खूप शेंगा फोडल्या आहेत. म्हणजे मजा तर मजा आणि काम तर काम, असा सुद्धा अभ्यास करून बघा.